कर्नाटक राज्यातील सौंदती इथं तीन डिसेंबर रोजी श्री यल्लमा देवीची मुख्य यात्रा आहे. यासाठी Kolhapur आगारातून एकशे पन्नास पेक्षा जास्त एस टी बसेसचं आरक्षण भाविकांनी केलंय. प्रति बस तीस ते पस्तीस हजार रुपये उत्पन्न मिळत असल्यानं एस टी महामंडळाला उत्पन्नाचा चांगला मार्ग उपलब्ध झाला आहे.
श्री क्षेत्र सौंदती इथं दरवर्षी श्री यल्लमा देवीची मुख्य यात्रा भरते. यासाठी महाराष्ट्रातून जाणाऱ्या देवी भक्तांची संख्या अधिक आहे. Kolhapur जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर भाविक सौंदती डोंगरावर या यात्रेसाठी जातात. यावर्षीच्या यल्लमा देवीच्या यात्रेचा मुख्य दिवस तीन डिसेंबर आहे. यासाठी स्थानिक रेणुका भक्त मंडळांनी तसंच वैयक्तिकरित्या सुद्धा तयारी केली आहे. खाजगी वाहनातूनही भाविक सौंदती डोंगरावर यात्रेसाठी जातात. यावर्षीच्या यात्रेसाठी Kolhapur आगारातून एकशे पन्नास पेक्षा जास्त एस टी गाड्यांचं प्रासंगिक करारावर बुकिंग झालंय, अशी माहिती Kolhapur विभागीय वाहतूक अधिकारी अतुल मोरे यांनी दिली आहे. प्रति बस तीस ते पस्तीस हजार रुपये भरून भाविकांनी प्रासंगिक करारावर या एस टी गाड्या घेतल्या आहेत. येत्या दोन दिवसात आणखी जादा एस टी गाड्यांचं बुकिंग होण्याची शक्यता असून त्यासाठी सांगली आणि सातारा विभागाशी संपर्क साधण्यात आल्याचं मोरे यांनी सांगितलं.